नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत की जानेवारीचे पैसे कधी मिळणार आहेत, तसेच एकवीसशे रुपयाचा हप्ता आपल्याला कधीपासून मिळणार आहे याबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये कधीपासून जमा होणार आहेत यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, याबाबत आता सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांसाठी आर्थिक मदत म्हणून सरकारनं ladki bahin yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. गेल्या वर्षीपासून जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत डिसेंबरपर्यंत पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. मित्रांनो, जानेवारीचे पैसे देखील लवकरच महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. जानेवारीचे पैसे कधी मिळणार आहेत यांच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. लाभार्थी महिलांना डिसेंबरच्या पैशाचा लाभ मिळाला आहे. मित्रांनो, जानेवारीचे पैसे देखील येत्या सव्वीस जानेवारीच्या आधी लाडक्या बहिणींना मिळतील अशी माहिती याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. येत्या तीन ते चार दिवसामध्ये पैसे बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो, असं देखील त्या म्हणाल्या. दरम्यान, आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी देण्यात आलं होतं. त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहेत यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत बोलताना भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ यांनी मोठी अपडेट दिली आहे. लवकरच महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयाप्रमाणे पैसे येतील असे चित्रा वाघ यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना त्यांनी म्हटलं की आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील महिलांना जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आम्ही लवकरच पूर्ण करू. या योजनेमुळे महिलांना विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळवून दिलं आहे. त्यामुळे लवकरच आता त्यांच्या बँक खात्यात दर महिन्याला एकवीसशे रुपयेप्रमाणे पैसे येण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, दरम्यान यावर बोलताना गुरुवारी मंत्री आदिती तटकरे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. आगामी अर्थसंकल्पामध्ये आणि त्यानंतरच्या काळात याबाबत सकारात्मक विचार केला जाईल असे त्यांनी म्हटलं आहे. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.